जे खुर्चीवर बसलेले आहेत महाबदमाश आहेत, त्यातले त्याचा फडणवीस इतका बदमाश आहे की बोलायचं काम नाही, गद्दार आहे, शेण अंगाला पुसल्यासारखं करायला ते.
तर जात, धर्म, देव, देवस्की हे विषय बाजूला ठेवून
निवडणुका ह्या आपल्या सर सर्वसाधारणच्या मनापासून एक एकजूट रा राहून ह्या निवडणुका लढल्या पाहिजे. पिकाला भाव नाही आणि खर्च वाढला, गॅस वाढला. जसं म्हणतात की गॅस सातशे रुपयाला होता, ते आता हजार रुपयाला येऊन टेकला आहे.
सहा हजाराचं सोयाबीन चार हजारावर नेऊन घातलं साहेब. शेतकरी मरायचं, संध्याकाळचे सरपा हाताने ढकलायलेत तरी शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
आणि संविधान जर वाचवायचं असेल तर निश्चितपणानं जातीअंताची लढाई लढली पाहिजे आणि लोकशाहीला बळकट मतदान करून केलं पाहिजे.
आत्ताच Maharashtra तील लोकसभा निवडणुकांच्या तारखा ह्या जाहीर झालेल्या आहेत. Maharashtra मध्ये जवळपास पाच टप्प्यामध्ये निवडणूक कार्यक्रम हा पार पडणार आहे. दरम्यान निवडणुका ह्या कोणत्या मुद्द्यावरून व्हायला पाहिजेत या संदर्भात या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघातील अनेक नागरिक आहेत. आत्ताच थोडा वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांचा संवाद मेळावा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. ग्रामीण भागातून येणारे बरेचसे नागरिक या ठिकाणी आहेत. निवडणुका नेमका कोणत्या विषयावरून व्हायला पाहिजे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करायला क- करणार आहोत. काय सांगणार, लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि या दरम्यान निवडणुका कोणत्या विषयावर व्हायला पाहिजे, काय वाटतंय आपल्याला?
सर्वप्रथम जय जाऊ. खरं तर लोकसभेच्या अनुषंगानं विचार जर करायला गेला तर जात, धर्म, देव, देवस्की हे विषय बाजूला ठेवून या मतदारसंघाचा विकास कसा व्हावा. Maharashtra मध्ये आरक्षणाचे प्रश्न ज्वलंत आहेत. आरक्षणासह इतर आरक्षणाला धक्का न लागता संरक्षण कशा पद्धतीने मिळालं पाहिजे, हेही आरक्षणाचे प्रश्न सुटून खाजगीकरण जे काय नोकऱ्यांमध्ये झालेलं आहे ते थांबलं पाहिजे. विविध स्वायत्त संस्थांचं खाजगीकरण होत आहे, सरकारी संस्थांचं स खाजगीकरण होत आहे, ते देखील थांबलं पाहिजे. K G to P G जे काही शिक्षण आहे ते K G to P G शिक्षण हे मोफत झालं पाहिजे. या ठिकाणच्या ज्या एम I D C आहेत, या ठिकाणी येणारे जे उद्योग आहेत, व्यवसाय आहेत ते वाढीला लागले पाहिजे. आणि त्याचबरोबर स्त्री शक्ती आणि स्त्री सबलीकरणाचा देखील विषय महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीचे विषय घेऊन या Maharashtra मध्ये, या देशामध्ये लोकसभेचे निवडणुकीला लोकांनी सामोरं गेलं पाहिजे.
नक्कीच जे जातीयतेचं राजकारण आहे ते नक्कीच व्हायला नाही पाहिजे. महिला मंडळी या ठिकाणी, आजी थांबा थोडंसं, काय वाटतंय निवडणुकामध्ये कोणत्या विषयाला विषयावर राजकारण व्हायला पाहिजे? निवडणुका कोणत्या विषयावर लढल्या लढल्या गेल्या पाहिजे?
शिव शिवसैनिक.
नाही नाही, निवडणुकीमध्ये कोणते विषय महत्त्वाचे आहेत? जाती धर्माचे विषय महत्त्वाचे आहेत, शिक्षणाचे आहेत, कोणते वाटतात तुम्हाला?
आम्हाला शिक्षणाची वाटते सर.
शिक्षणाचे वाटतात. तर निवडणुकांमध्ये जातीयतेचं जे विखारी विष पेरलं जात आहे ते त्या त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत का?
नाही सर, नाही नाही, समसमान राहायला पाहिजेत संपूर्ण.
हां, तुम्हाला काय वाटतं ताई, काय वाटतं निवडणुकांमध्ये कोणत्या विषयावर कोणत्या विषयावर निवडणुका लढल्या गेल्या पाहिजे? काकू थोडं बाजूला.
निवडणुका ह्या आपल्या सर सर्वसाधारणच्या मनापासून एक एकजूट रा राहून ह्या निवडणुका लढल्या पाहिजे. आणि आता जसं सांगितले उद्धव साहेबांनी, एक आपलं कुटुंब हे आपलं कुटुंब म्हणून आपण सांभाळायचं आणि सगळे स सगळे जाती धर्म एक होऊन काम करायचं.
नाही नाही, ज्या पद्धतीनं निवडणुका लढल्या जातात प्रामुख्यानं सर्वसामान्यांचे जे काही प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून लढल्या गेलेलं पाहायला मिळतंय.
ह्या गोष्टी सोडून कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? आत्ता अडचणी कोणत्या आहेत लोकांच्या, काय वाटतं कोणत्या अडचणी आहेत?
पिकाला भाव नाही आणि खर्च वाढला, गॅस वाढला. जसं म्हणतात की गॅस सातशे रुपयाला होता ते आता हजार रुपयाला येऊन टेकला आहे. ह्या अशा गोष्टी आहेत. महागाईपासून महागाईपासूनच आणि शेतकऱ्याच्या हमीभावाला, पिकाला हमीभाव द्यावा म्हणून.
सहा हजार चारशे रुपयावर चार हजार रुपयावर गेलं सोयाबीन.
हां,
सहा हजाराचं सोयाबीन चार हजारावर नेऊन घातलं साहेब. शेतकरी मरायचं, संध्याकाळचे सर्प हाताने ढकलायलेत तरी शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. हे सरकारनं आता ह्या निवडणुका त्याच्या होणारच आता. ही निवडणूक त्या मालाच्या याच्या विचाराच्या अधीनच होणारच. कृषी मूल्य आयोग काय भाव ठरवून बरोबर देईन झाला शेतकऱ्याला. आणि जे खुर्चीवर बसलेले आहेत महाबदमाश आहेत, त्यातले त्याचा फडणवीस इतका बदमाश आहे की बोलायचं काम नाही, गद्दार आहे. विमा शेतकऱ्याला कोण्या खात्यावर पडला म्हणून पहा, आणि इतके निकष काढतोय की बोलायचे काम नाही. कर्जमाफ म्हणतो आणि निकष काढतो, इतके निकष आहेत त्याचे, बोलायचं की नाही. खिचडी पदरात घेतली मी खाण्याकरता साहेब, एवढे घात माणसं. आणि कुठे जावा तर निकषाशिवाय त्याचा पर्याय नाही त्याला. आता ज्या ज्या लोकांना विमा पडलाय, काहीच लोकांना विमा पडला नाही साहेब, नाही तर मला फाशी द्या तुम्ही.
तुम्ही तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव वजना सोनाप्पा वैराट. याच्या अगोदर मी बावीस तेवीसला मुलाखत झाली फडणवीस संघ क ओला दुष्काळ होता.
बरं, निवडणुकीमध्ये कोणते विषय चर्चेला गे पाय गेले पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
चर्चेत म्हणजे ह्या मा ही कर्जाची कर्जमाफी, शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, सर्व सर्व शेतकरी म्हणजे एकसारखा असा हो हुरपळून मरून शेतकरी, मुलांना नोकऱ्या,
बरं, मात्र प्रामुख्यानं जर पाहिलं तर निवडणुकांमध्ये जातीय वातावरणाविषयी जास्तीची चर्चा होते. जातीय समीकरण, जातीय समीकरण कितपत योग्य आहे त्याच्यामध्ये?
जाती स हे हे उग लावायला ते कोणा शेण अंगाला पुसल्यासारखं करायला ते. जातीवादीचा संबंध नाही. आपल्या आमच्या इथं मुसलमान आहेत, बौद्ध समाज आमचा सुद्धा आमच्यासोबत आहे. कोण म्हणतं जातीवादी सही नाही? आता हे लोक लावायलेत.
जातीय समीकरण किती महत्त्वाचे आहेत निवडणुकांमध्ये?
निवडणुकांमध्ये जातीय समीकरण अजिबात महत्त्वाचं नाही, ग्राह्य धरलं जाणार नाही. हे लोकशाहीला धोका असणार आहे आणि संविधान जर वाचवायचं असेल तर निश्चितपणानं जातीयांताची लढाई लढली पाहिजे आणि लोकशाहीला बळकट मतदान करून केलं पाहिजे.
कामाला महत्त्व आहे आणि सर्वसामान्य इथं नव्वद टक्के आपला भा भारत देश शेतीप्रधान आहे आणि शेतीकडे या सरकारचं काहीही लक्ष नाही. हा रोही डुकरानं लोक मरायलेत सगळे, रात्री लाईट टाकून लोक. आम्ही सुद्धा आंदोलन, आम्ही आपला शिवसेना उद्धव ठाकरेच्या वतीनं आम्ही आंदोलनसुद्धा केलं औंढा तालुक्यामध्ये. सगळे इतके म्हणजे त्रास झालेला आहे शेतकऱ्याकडे, कोणतंही सरकार काही लक्ष द्यायला तयार नाही. बी जे पी सरकार असो, काही खोके घेऊन बोके खाणारे हे सुद्धा लक्ष द्यायला तयार नाहीत. चळवळीतले आमचं जे आहे शिवसैनिक, आम्ही चळवळीतले आहेत. शेतकऱ्याकडे कुणीही पाहिलं नाही. चार हजार रुपये भाव आहे, कापसाला भाव सहा हजार रुपये. अक्षरशः लोक पूर्ण
आणि वीस रुपये किलो येचायला आहे.
वीस रुपये किलो वेचायला कापूस आहे, आता तर निम्मा बाया द्या म्हणत कापूस. कसा जगाव शेतकऱ्यांना सांगा साहेब. हे सरकारनं या इतका बदमाशपणा केला की त्याला विचार त्याला हदच नाही. आणि आता मो आता जे विमा टाकला काही लोकांना विमा पडला, पाच टक्के लोकांना थंब देऊ देऊ लोक घाळ आहेत का आता थंब त्याच्या नाकाव द्यायचा का थंब त्या फडणीसच्या.
काय वाटतंय?
आता जे विमा विमा पडलेला आहे काही लोकांना, आता उदाहरण मोज धरा, माझ्या शेजाऱ्याला विमा आलाय आणि ते दोन फुटाचं अंतर असताना मला अजिबात विमा आलेला नाही.
साहेब
मला एकच म्हणायचं आहे, शेतकऱ्यांनी पिकिलेला पिकलेला जे शेतीमाल आहे ते जर नाही बाजारात जर दिला, हे सरकार काय खाईल धतुरा? शेतकऱ्यांना नाही पिकिला शेतसारा तर सरकार काय खाईल धतुरा? मला एकच म्हणायचं आहे, हद्द पार करायला पाहिजे हे मोदी सरकार.
काय वाटतंय? सरकार सर, सरकार जे म्हणतंय की मोदीची गॅरंटी म्हणून सरकार म्हणते, खरंच गॅरंटी आहे?
अजिबात गॅरंटी नाही, थापाडे सरकार आहे, अजिबात गॅरंटी फिरंटी कुछ नाही. निव्वळ हे थापाडे सरकार आहे, थापाडे सरकार. फक्त दोन टक्के या वसमत तालुक्याला विमा आला असाल,
शेतकरी शेतकऱ्यांच्या ह्या संतप्त भावना आहेत.
आलाय नाही.
बाकीचे इतर मंडळी आपल्यासोबत काय सांगणार? काय नाव आहे आपलं? काय वाटतं निवडणुका कोणत्या विषयावरून व्हायला पाहिजे? काय वाटतं?
माझं नाव शंकर आहे, राठोड बंजारा आहे मी. निवडणुका व्हायला पाहिजे. महागाई, बेरोजगारी, हा शेतकऱ्याची अडचण, शेतकरी कोणत्या टी व्ही चॅनलच्या पण तुला नाही ना, असं काय हे आहे.
Max Maharashtra. हां,
आज किती दिवसापासून शेतकरी आंदोलन करायले, वरून आसू गॅस, वरून विमान, काय शेतकऱ्या शेतकऱ्यांना काय केलं आहे? आता तीन ट्रिपल डबल इंजिन सरकार नाही, तीन इंजिन सरकार ट्रिपल. आता दोन भागानं गेलं. हे एकाला वाटायला मी किती नेऊ, दुसऱ्याला वाटायला मी किती नेऊ,
काय वाटतंय?
नाही, त्याला त्याच्यातच रिकामपण आहे.
काय नाही का शेतकऱ्याला?
हे पक्ष फोडायचा, ते पक्ष फोडायचा, हे करायचं, शेतकऱ्याकडे बघाय कोणी तयार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, आमच्या शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग लागू व्हावा, दुसरं काहीच नाही. आम्हाला शेतीच्या मालाचा भाव पाहिजे, आम्हाला शेतीचा भाव पाहिजे.
मी काय करणार, तुमच्याकडे येतो, सगळ्यांच्या भावना घेतो.
शेतीला स्वामीनाथन आयोग आयोग लागू करायला पाहिजेत.
एक मिनिट, मला
मुख्यमंत्र्याचं काम आहे हे, काम आहे.
आहे, मला सांगा नोकऱ्या कुठून मिळतील?
दोन मिनिटं बोलत आहेत लोक, दोन मिनिटं.
हां,
वेदांत कुठे गेला? डायमंड बाजार कुठे गेला?
हे आमचं म्हणणं.
कुठे गेला? मुंबई राहील कुठं? पैसा ते दररोज मिळतं टॅक्सच्या रूपामध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ डायमंड ते मा नगरपालिकेला मिळतं आहे. आता नगरपालिका काय करेल? मुंबईला कसं जगावं? हिडे बा डायमंड बाजार हे गेला गांधीनगरला, वेदांत फॅक्स गेला गुजरातला. किती पोरं सर्व्हिसला? आता शिकून काय करावं पोरायला?
नक्कीच सुशिक्षित तरुणांनी काय करावं? या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अद्यापपर्यंत त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. शेतकरी मंडळी, काय वाटतं निवडणुकीमध्ये कोणते विषय चर्चेले गेले पाहिजे?
शेतकऱ्याच्या कापसाला भाव, सोयाबीनला भाव, सरकारच्या या दीड पैशाच्या दोन हजार रुपयावर कोणीही बसलेलं नाही. शेतकऱ्याला पूर्ण भाव पाहिजे. शेतकरी यावं सगळा जग जग चालणार आहे. शेतकऱ्याला पैसे, कापसाला भाव झाला, हळदीला भाव, तुमच्या हार मालाला भाव जे आता या सरकारनं नऊशेचं पोट पोतं क खताचं अठराशेवर घातलं आहे, बारा हजारावर कापूस विकत होता ते सहा हजारावर विकावं लागायला आहे. शेतकऱ्यांना काय करायचं? हे सरकार शेतकऱ्याचं नाही, हे निव्वळ लबाडाचं, चोराचं, दलालाचं सरकार आहे.
मात्र सरकार म्हणतंय की ही मोदीची गॅरंटी आहे, आम्ही शेतकऱ्यांना विमा दिलेला आहे, शेतकरी संरक्षण योजना दिलेली आहे, त्या त्या गोष्टीत कितपत सत्यता आहे?
सगळं यायचं सगळं खोटं आहे. हजार पाचशे एकाला द्यायलेत, एकाला हजार पाचशे, कोणाला दोन हजार द्यायलेत, आणि ते सगळं जगभर सांगायलेत आम्ही दिलं आम्ही दिलं, काही एक दिलं नाही. आणि शेतकऱ्याला याच्या हजार आणि पाचशे रुपयानं नाही. आज एका शेतकऱ्याचा कापूस दहा क्विंटल असेल तर त्याच्या भावापती पन्नास हजाराला नुकसान व्हायले आणि ते द्यायले दोन हजार रुपये. काय फायदा आहे त्याच्या दोन हजाराचा? काही एक फायदा नाही. हे निव्वळ लबाडाचं सरकार आहे बाबा.
तुमचं इतरही शेतकरी आपल्यासोबत काय काय वाटतंय काका, सांगा आता काय काय वाटतंय? तुम्ही तिकडे बोलत होते ना, आता सांगा काय काय प्रश्न?
हा, आम्ही काय म्हणालो, अहो नव्वद टक्के लोक राहिले आणि दहा टक्के लोक विमा दिले साहेब.
हा
हां, या शिवसेना सा या सरकारनं यांतरी दोन लाख सगळं Maharashtra त हे केलं, मग क कर्जमाफी केली.
तुम्हाला काय वाटतंय निवडणुकांमध्ये कोणते मुद्दे चर्चेले गेले पाहिजे?
हां, शिव शिवसेनेचं केलं पाहिजे आम्हाला.
कोणते मुद्दे चर्चेले गेले, काय वाटतं चर्चे यामध्ये?
त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा, हां, शेतकऱ्याचा मुद्दा ते गेला पाहिजे, शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. हां, अहो बारा हजार सोळा हजारची हळद सहा हजार सात हजार, हां, काय येणार आहे शेतकऱ्याला? काय भेटेल याच्यामध्ये? सात हजार आठ हजार सोयाबीन गेली ती चार हजार आणली या सरकारनं. काय करता? नुसतं देतो म्हणाले या सरकार, शिंदे सरकारनं काय नाही. दोन वर्षातच शिवसेनेनं दोन लाख मजूर केले सगळ्या Maharashtra चे.
नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांचे मुद्दे जे आहेत ते निश्चितच या निवडणुकांमध्ये चर्चेले पाहिजे. सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत ते सुद्धा चर्चेले गेले पाहिजे. इथं या ठिकाणी बरेचसे लोक आहेत, त्यांच्या भावना सुद्धा जा जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतकरी मंडळी असतील, ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. जे तरुण शिक्षित आहेत अशा अशा तरुणांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगणार, काय वाटतं निवडणुकांमध्ये कोणते मुद्दे चर्चेले गेले पाहिजे?
निवडणुकामध्ये शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटला पाहिजे आणि सा स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
निवडणुकांमध्ये जे प्रामुख्यानं जातीयतेचे समीकरण हे के केले जातात, हे समीकरण महत्त्वाचे आहेत?
अजिबात नाही. जातीयतेला रंग देऊ नये कोणी बी, बी जे पीनं देऊ नये आणि कोणत्या स सत्तेतल्या याच्या कोणच देऊ नये. फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करावं.
नक्कीच जातीयतेचं समीकरण निश्चितच निवडणुकांमध्ये महत्त्वाचे नाहीत असं तरुणांचं सुद्धा मत आहे. मात्र महिला मंडळी या ठिकाणी बरीचशी बसलेली आहे, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की महिलांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. काय वाटतं दादा, तुम्हाला काय वाटतं निवडणुकांमध्ये कोणते समीकरण चर्चेला गेले पाहिजे?
निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार, महागाई ह्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत.
जातीय समीकरण कितपत महत्त्वाचे आहे?
जाती समीकरण तर होणारच, पण आता लास्टला पक्षाचे जे आहे ते जे त्या त्या हिशोबाने चालणार.
तुम्हाला काय वाटतं जातीय समीकरण किती महत्त्वाचे आहे?
समीकरण महत्त्वाचे आहे जातीकरण.
जातीयतेवर निवडणुका व्हायला पाहिजे का?
नाही, जातीवर नाही.
तुम्हाला काय वाटतं जातीयतेवर?
हे कामावर जे ज्यांनी ज्यांनी कामं केले, अगोदर पक्षाचे कामं केले, प्रत्येक शेतकऱ्यासाठी कामं केले. आदरणीय मुंद्रा साहेब हे प्रत्येक लहान असो मोठे असो, बारा वाजो एक वाजो, हे मुंद्रा साहेब आम्हाला कधी फोन काम करतात.
माझा विषय आहे जातीयते जातीय समीकरण किती महत्त्वाचे आहेत?
जाती समकर्म महत्त्वाचे आहेत, मात्र कसं आहे, ज्यांनी जो जो कार्यकर्ता काम करतो त्या काम कामावर.
मी काय म्हणतो, जातीय समीकरण निवडणुकांमध्ये किती महत्त्वाचे आहेत? तुम्हाला काय वाटतंय जातीय समीकरण किती महत्त्वाचे आहेत?
महत्त्वाचे नाही आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न, गरिबाचे प्रश्न आणि गोरगरिबाचे रोजगार असेल किंवा गरीब पब्लिक असेल संपूर्ण, त्यांचे महत्त्वाचे आहेत.
जातीय समीकरण महत्त्वाचे नाही आहेत.
ते एवढं काय महत्त्वाचं नाही आहे. जाती जातीमध्ये प्रश्न मांडून आणि वाद निर्माण करून हे कुणाचं चांगलं झालेलं आहे? जाती म्हणजे आपण संपूर्ण सगळेसारखे सगळेच ना, मुसलमान असो, कोणी असो, मराठी असो, हिंदू असो, कोणी असो, संपूर्ण जातपात सगळी एकच झाली. मानव जन्म म्हणजे हा सर्वांचा सेमच झाला. जातीवाद करून कुणाला कुठं राहायचं आहे, किती दिवस जगायचं आहे? आज ना उद्या सगळ्यांना तिथंच जायचं आहे ना, एकाच ठिकाणी जायचं आहे. मग जर गरिबांचे जर प्रश्न सुटत नसतील मग सरकार बी काही कामाचं नाही आणि कोणी बी काही कामाचे नाहीत.
नक्कीच निवडणुका येतात जातात. हा देश हा सर्व जाती धर्मांनी आणि सर्व भाषांनी युक्त असा देश आहे आणि हा एकूणच देशातील विविधतेमधील जी एकता आहे ती सगळ्या जातीय समीकरणाला धरून आहे आणि या निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं महत्त्वाचे नाही तर हा देश एक संघ राहणं गरजेचं आहे. या देशातील सर्व जाती धर्माचे, सर्व बोलीभाषेतील लोक, सर्व ज जनता ही एकत्रित राहणं गरजेचे आहे. राजकारणामध्ये वर्षातून पाच वर्षातून एकदा निवडणुका येतात, मात्र याती या देशातील जी एकसंगत आहे ती टिकून राहणं महत्त्वाचे आहे, अशा भावना या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, वसमत.